मी तुमची सेवक आहे आणि तुमची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे, अशी ताईंनी कायमच आपल्या सोलापूरकरांना साद घातली आहे. ताईंनी केवळ सरकारी योजना पुरवण्यापुरतंच काम केलं नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या वैयक्तिक विकासावर विशेष भर देण्यासाठी प्रयत्न केले. त्यांनी जाई-जुई विचारमंचाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अनेक गरीब तरुणांना तांत्रिक शिक्षण आणि प्रशिक्षण देण्यासाठी जाई-जुई स्किल डेव्हलपमेंट व व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर सुरू केले. त्यांनी या सेंटरच्या माध्यमातून जिल्ह्यातील परिसरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी उपजीविकेचं साधन मिळवून देण्यास मदत केली. MPSCच्या विद्यार्थी मित्रांसाठी अभ्यास केंद्र सुरू करून त्यांना परीक्षांसाठी प्रोत्साहित केलं. त्याचबरोबर त्यांनी अनेक शिबिरं आणि अभियानं राबवून नागरिकांना वैयक्तिक पातळीवर मदत केली. मग ते मोफत संगणक प्रशिक्षण असो, आधार केंद्रांची स्थापना असो, सरकारी दाखल्यासाठी मोफत केंद्रे, जॉब फेअरचं आयोजन, युवकांसाठी कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, रेशन कार्ड अभियान आणि रिक्षा परमिट असो, अशी अनेक कामं ताईंनी स्वतः लक्ष घालून केली आहेत. ताई या कायम सोलापूरकरांना आवाहन करत असतात, तुम्हाला कोणतीही अडचण असली तरी तुम्ही मला हाक द्या. त्यांनी हे केवळ सांगितलं नाही, तर सोलापूरच्या लेकीने ते करून दाखवलंय. लोकसभा 2024च्या निवडणुकीत काँग्रेसच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईंना निवडून द्या.